लाज वाटायला पाहिजे. ज्या छत्रपतींच्या राज्यामध्ये तुम्ही राहता, ज्या छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेवर येता, त्यांच्याबद्दल अशा प्रकारची वक्तव्य करण्याचं तुम्हाला लाज वाटली पाहिजे. Abu Azmi 25 वर्षापासून या सभागृहामध्ये आहेत आणि सिनियर नेते आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत. दाल में कुछ काला है.
काल अबू आझमीला घेऊन गोंधळ झाला सभेमध्ये, सत्ताधाऱ्यांनीच गोंधळ केलेला आहे, कारवाईची मागणी होत आहे. तुम्हाला वाटतं की कारवाई झाली पाहिजे आणि झाली पाहिजे तर काय कारवाई?
तो आम्ही कालच सांगितलं होतं काय झाली पाहिजे. मी जज नाही आहे, परंतु चुकीची जर वातावरण बिघडवण्याचा कोणीही प्रयत्न करत असेल तर त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे आम्ही काल सभागृहामध्ये सुद्धा सांगितलं होतं. Abu Azmi असेल, अबू आझमीला जो कायदा लागतो की जो निकष लावतायत तोच निकष राहुल सोलापूरकर आहे आणि प्रशांत कोरटकर आहे त्यालाही लागतं, कारण त्यांनी तर छत्रपतींच्या विरोधामध्ये डायरेक्ट जे काही घाणेरडं सानेरडं ओकलेलं आहे. लाज वाटायला पाहिजे. ज्या छत्रपतींच्या राज्यामध्ये तुम्ही राहता, ज्या छत्रपतींचं नाव घेऊन सत्तेवर येता, त्यांच्याबद्दल अशा प्रकारची वक्तव्य करण्याचं तुम्हाला लाज वाटली पाहिजे. या लोकांवरही अशाच पद्धतीची कारवाई झाली पाहिजे, हे आम्ही मागणी केली. काल सभागृहामध्ये ज्या वेळेला अबू आझमीचा विषय निघाला तेव्हा आम्ही सांगितलं चुकीचं आहे, त्याच्यावर कारवाई झाली पाहिजे, परंतु या सगळ्या लोकांवर सुद्धा कारवाई झाली पाहिजे, ती आम्ही मागणी केली. मी इथे सुद्धा मागणी केली, तुम्ही होताच सगळे. त्यामुळे त्या बाकीच्या
नाही, पण बी टीमचा आरोप जो आहे तो शिवसेनेकडून होतोय, परंतु Abu Azmi हे तुमच्यासोबत काही काळ होते आणि आता ते भाजपची बी टीम कसे झालेले आहेत?
नाही, ते आमच्या याच्यामध्ये आहेतच. महाविकास आघाडीमध्ये पण ते होते, आमच्या इंडिया अलायन्समध्ये पण आहेत, परंतु ते एक वेगळा पक्ष आहे.
इंडिया ब्लॉकमध्ये पण आहेत,
त्यांच्या इंडिया अलायन्स असेल किंवा महाविकास आघाडी असेल, हा एक पक्ष नव्हे, अनेक पक्षांचा एक समूह आहे आणि त्यांचे एक कॉमन मिनिमम प्रोग्राम असतो. Abu Azmi त्यांच्या पक्षाची वाढ करण्यासाठी जर काही करत असतील तो त्यांचा प्रश्न झाला, त्याच्यावर मला टीका टिप्पणी नाही करायची. परंतु एवढं मात्र नक्की, कालचं त्यांचं वक्तव्य अतिशय चुकीचं, अतिशय वाईट. देशभरामध्ये जे वातावरण आहे, जे धार्मिक उन्माद आहे, माझ्या राज्यामध्ये जो धार्मिक उन्माद आहे आणि त्याच्यामध्ये भर पाडणारे अशा प्रकारचे वक्तव्य करू नये असं मी काल सांगितलं आहे, आज नाही. राहिली गोष्ट बी टीमची, मी कालच म्हटलं होतं यांचा बोलावता धनी कोण, त्यामुळे आता कोण काय बोलतंय ते त्यांनाच विचारा. यांचा बोलावता धनी कोण, कारण Abu Azmi 25 वर्षापासून या सभागृहामध्ये आहेत आणि एक सुलझा हुआ ज्याला आपण म्हणतो तर नेते आहेत, ते सिनियर नेते आहेत, एका पक्षाचे प्रमुख आहेत.
सिनियर नेते आहेत.
त्यामुळे ते आज 25 वर्षांनी अचानक कसं काय बोलायला लागले? त्यामुळे मी कालच ह्याच्यावर संशय व्यक्त केलं होतं आणि आजही मी बोललो, दाल में कुछ काला है.